नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. मंदिरात जाणे, पूजा करणे, रांगेत उभं राहून पावत्या फाडणे, अभिषेक चालू असताना मोबाईल पाहणे, गप्पा मारणे, हे जर बारकाईने पाहिलं तर लक्षात येतं की नक्की देवाला काय पाहिजे हे असंख्य भाविकांना अजूनही लक्षात येत नाही. देव भावाचा भुकेला आहे. फक्त नामस्मरण केलं तरी अडचणीच्या वेळेस परमेश्वर कृपा करण्यासाठी धावून येतो. असे अनेक ठिकाणी अनेक दाखले आहेत. आज असंख्य मंदिरात जे दृश्य पाहायला मिळतं, वर्षानुवर्ष पूजा अर्चा, अभिषेक, लघुरुद्र, महालघुरुद्र, जेवढे जास्त रक्कम असेल तेवढं लोक देवाच्या दारात खर्च करतात आणि मनात एकच असतं की मी देवासाठी फार मोठी पूजा केली आहे आणि त्याचं फळ मला लवकरात लवकर मिळेल. पण तसं घडत नाही. आज देवाच्या दारात लाखो रुपये लोक पेटीत टाकतात, मोठमोठ्या पूजा करतात. सर्वसाधारण भक्ताला फक्त दर्शनाचा लाभ मिळावा अशी इच्छा असते, परंतु VIP, 2 नंबरवाले, मोठेपणा गाजवणारे मंदिरात काय गोंधळ घालतात हे आपण अनेक ठिकाणी पाहतो. बऱ्याच वेळेला दर्शन थांबवण्यात येतं आणि सामान्य भक्ताला त्रास होतो. VIP VIP म्हणून लोक आपला तोरा दाखवतात, सामान्य भक्ताचा कोणीही विचार करत नाही. पैसे देऊन नको ते देवाच्या दारात करतात, परंतु पैसे न देता देवाच्या दारात बरंच काही करता येतं. आज हे सांगण्यामागचा उद्देश असा की स्वतः श्रीपाद श्रीवल्लभांनी सांगितले की माझी पूजा करू नका. कुणाला हे खरं वाटणार नाही, कारण श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथ अध्याय नंबर 20मध्ये स्वतः श्रीपादांनी सांगितले. कारण आपण पाहतो की अनेक भक्त आता हल्ली हा ग्रंथ वाचतात, बोटं फिरवतात, पण गांभीर्याने कोणी त्याचा विचार करत नाही आणि अभ्यास तर नाहीच नाही आणि आचार तर त्याहून नाही. अध्याय नंबर 20मध्ये जे सांगितले ते मी अगोदर वाचून दाखवतो, म्हणजे नक्की श्रीपादांना काय सांगायचं आहे त्याच्याबद्दल मला तुम्हाला सांगता येईल. माझा प्रत्येक जीवाशी अंतर्गत संबंध असल्याने मी जीवाचे संस्कार आणि मलिनता स्वीकारतो.
प्रतिदिन केलेल्या स्नान संध्या जपादिकामुळे जीवांची मलिनता मी नाहीशी करून त्याला त्या परिणामांपासून मुक्त करतो. वास्तविक पाहता माझी पूजा करण्याची आवश्यकता नाही. पुन्हा एकदा श्रीपादांनी सांगितले, वास्तविक पाहता माझी पूजा करण्याची आवश्यकता नाही, मात्र माझी आराधना करणाऱ्यांचे पाप संस्कार मी आकर्षित करून घेतो. भक्तांनी आपापल्या कुलदेवतांची पूजा केल्यास ती माझ्या स्वरूपाची स्थूल पूजा होईल. ती पूजा केल्याने मिळणारे महाफल माझी आराधना करणाऱ्या भक्तांना मी अर्पण करतो. तुम्ही कर्म न केल्यास तुम्हाला फळ मिळणे शक्य नाही, म्हणून मी तपश्चर्या आणि महापुण्यकर्माचे आचरण करतो. मी अनंत चैतन्य असल्याने चांगले कर्म करणाऱ्या साधकांना त्यांच्या त्यांच्या योग्यतेनुसार कर्माचे फळ तात्काळ मिळवून देतो. माझे आदिस्वरूप गुरुस्वरूप आहे. माता पिता धनदौलत याचे हक्कदार मुले असतात. त्याप्रमाणे गुरूंच्या तपोशक्तीचे त्यांचे शिष्य वारसदार असतात. भगवान कृष्णांनी गीतेत सांगितले आहे की मानवाला कर्म करणे आवश्यक आणि अनिवार्य आहे. किती सोपा हा बोध आहे. भाविकांना हा जर लक्षात आला तर खरं देवाच्या पूजेच्या भानगडीत सुद्धा पडू नये. पण पिठापूरला मी पाहतो, पहाटे 4 वाजल्यापासून लोक त्या ऑफिसच्या दारामध्ये पालखीसाठी, मोठ्या अभिषेकासाठी, देणगी देण्यासाठी गर्दी करतात. पण हा ग्रंथ जो वाचतो आणि मनन करतो त्यांनी खरं त्या रांगेत उभं राहायची सुद्धा गरज नाही. श्रीपादाने सांगितलं की माझं फक्त तुम्ही नामस्मरण करा. नामस्मरण केल्यामुळं मी तुमच्यावर कृपा प्राप्त करू शकतो आणि हे कृपा प्राप्त होणं अतिशय सोपं आहे. आणि नामस्मरण करता करता तुम्ही चांगलं कर्म अनिवार्य आहे. अनेक लोक देवाचं करतात, पावत्या फाडतात, लाखो रुपये खर्च करतात, परंतु कर्म खूप वाईट करतात, त्यामुळे त्याची फलप्राप्ती अजिबात होत नाही. पुन्हा काही लोक रागात म्हणतात, आता पुन्हा देवाच्या दारात जाण्यात अर्थ नाही. तुम्हाला बोलवलंच कुणी, तुम्ही कशासाठी जाता हेही कळत नाही. तुम्ही देवाला पैसे द्यायला जात असाल तर अत्यंत चुकीचं आहे. देवाला जाऊन तुम्ही चांगलं कर्म करण्याची प्रार्थना किंवा प्रारंभ यासाठी जाणं आवश्यक आहे. पण पैसा वाढलेला आहे, मनात भीती आहे, कोण काहीतरी सांगतं, कोण काहीतरी ठरवतं आणि त्याप्रमाणे मग अशा गोष्टी घडतात. अध्याय नंबर 20 फार सुंदर आहे. सगळेच अध्याय चांगले आहेत, पण प्रत्येक ओळ जर वाचली आणि त्याचं मनन केलं तर पैसे वाचतील, पूजा करण्याची गरज नाही आणि तुमचा वेळ नामस्मरणात जास्त खर्च होईल, वाचनात खर्च होईल आणि विचार करण्यात खर्च होईल. आणि त्यामुळं तुम्हाला एकदा ज्ञान प्राप्त झालं की तुमच्या जीवनाला एक चांगली चालना मिळेल. चांगलं कर्म करा, चांगलं वागा, चांगलं बोला आणि श्रीपादांच्या वचनावर विश्वास ठेवा. कलियुगाचे तारक श्रीपाद श्रीवल्लभ आहेत. मी वारंवार सांगतो आणि यापुढे सांगणार, पारायणाच्या भानगडीत पडू नका आणि बोटं फिरून तुमची फसगत करू नका आणि देवाची फसवणूक करू नका. तुम्हाला खरोखरच तुमच्या कुटुंबाला आणि तुम्हाला सुख, शांती, समाधान, आनंद द्यायचा असेल तर श्रीपादांच्या कलौ श्रीपाद श्रीवल्लभ त्यांच्या वचनावर विश्वास ठेवा. अक्षर सत्य ग्रंथ आहे. या ग्रंथाबाबत मी आणखी परत एकदा भरपूर प्रमाणात सांगणार आहे. अभ्यास चालू आहे माझा. तर कर्म चांगलं करा, पूजा करू नका असं श्रीपाद वल्लभांनी सांगितले. आपल्या कुलदैवतेला गेल्यावरसुद्धा नमस्कार करा आणि सगळे जे आहे ते तुमच्या घरात आहे. देवघरात बसून, देवासमोर बसून थोडी एक 5, 10, 15 मिनटं उपासना करा, ते देवाला आवडेल. आणि जर बाहेरगावी जाऊन तुम्ही लाखो रुपये खर्च करत असाल, मोठेपणा दाखवत असाल, तर त्याला शून्य किंमत आहे. त्याची दखलही भगवंत घेणार नाही, एवढं मात्र निश्चित. धन्यवाद.